Jogeshwari इथे रेल्वे लगत असलेल्या झोपडपट्ट्यांसाठी काढण्यात आलेल्या बिराड मोर्चावर पोलिसांनी लाठीचार्ज केलाय आणि मोर्चाचा उद्देश झोपड्यांवरील अन्याय आणि पुनर्वसनाच्या मुद्द्यांवर सरकारचं लक्ष वेधणं आणि रेल्वे प्रशासनासोबत चर्चा घडवून आणणं हा होता. आणि या शांततापूर्ण मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिला, ज्येष्ठ नागरिक आणि युवक तसेच लहान मुलांनी सुद्धा सहभाग घेतल्याचं पाहायला मिळालं. पण मोर्चा पुढे जात असताना पोलिसांनी अनपेक्षितपणे लाठीचार्ज केल्याचं दिसलंय आणि यामध्ये अनेक महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना दुखापत सुद्धा झाली आहे. मोर्चेकरांना जबरदस्तीने ताब्यात घेऊन jogeshwari पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलंय. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम आपल्यासोबत आहेत. रिद्धेश, शांततेमध्ये हा मोर्चा निघाला होता, मात्र पोलिसांनी हा लाठीमार केल्याचं कळतंय. पोलिसांनी काही जणांना ताब्यात सुद्धा घेतलंय. सध्याची परिस्थिती नियंत्रणात आहे का आणि नेमकं काय यांचं म्हणणं आहे?
नक्कीच आपण पाहिलं jogeshwari येथे रेल्वे लगत असलेल्या झोपडपट्ट्यांसाठी बिराड मोर्चा हा काढण्यात आला. मात्र या मोर्चावरती पोलिसांकडून आहे जी लाठीचार्ज करण्यात आली आहे. jogeshwari पूर्व येथे सुभाष रोड येथे रेल्वे लगत असलेल्या झोपडपट्ट्यांमध्ये राहणाऱ्या नागरिकांनी आज हा मोर्चा काढला होता. आपण मागील अनेक महिन्यांपासून त्यांचा हा वाद सुरू होता. हा झोपडपट्टी तो रेल्वे लगत जी सर्व लाईन आहे ती लाईन आता सध्या रेल्वेच्या अंडर येणार असून मात्र ते त्यांचा आपल्या पुनर्वसनाच्या विषयाला लोकांनी जे आहे ते आज मोर्चा काढला होता. आम्हाला आमच्या मुंबईमध्येच आहे ती त्यांना जागा मिळावी, त्याचबरोबर अशी विविध मागण्या घेऊन त्यांच्याकडून आज हा मोर्चा एकंदरीत काढण्यात काढण्यात आला होता. मात्र मोर्चा दरम्यान त्यांच्याकडे कुठलीच परवानगी नव्हती अशी सध्या तरी माहिती मिळत आहे आणि त्यामुळे जे पोलीस आहेत ते त्यांना शांत करण्यासाठी तिकडे गेले होते. मात्र त्या दरम्यान त्यांच्या दोघांमध्ये आहे पोलिसांमध्ये आणि आंदोलनकर्त्यांमध्ये जो आहे तो वाद झाला. वादाचं रूपांतर जे हाणामारीत बदललं, कुठे ना कुठेतरी जो दगडफेक आहे तो करण्यात आला अशी देखील माहिती मिळत आहे. आणि त्यानंतर पोलिसांनी जी आहे या प्रकरणामध्ये जे आहे जी लाठीचार्ज केलेली आहे. महत्वाचं म्हणजे लाठीचार्ज केल्यानंतर पोलिसांकडून अनेकांना हे जे सध्या तरी ताब्यात घेण्यात आले आहे आणि त्या अनुषंगाने त्यांची पुढील कारवाई ही केली जाणार आहे. महत्वाचं म्हणजे शांत जे, जे स्थानिक नागरिक आहेत त्यांचं मत आहे की आम्ही शांततेपूर्ण जो आहे तो मोर्चा काढला होता, मात्र पोलिसांकडून सर्वप्रथम आमच्यावरती ही लाठीचार्ज करण्यात आली, आम्हाला थांबवण्याचा प्रयत्न आला आणि त्यानंतर आम्ही ऍक्शनला रिएक्शन दिलं असं नागरिकांचं मत आहे. मात्र दुसरीकडे पोलिसांचं मत आहे की त्यांच्याकडून आधी दगडफेक करण्यात आला होता आणि त्यानंतर आम्ही लाठीचार्ज केली. आता यामध्ये पोलिसांकडून पुढे काय
नाही, बरोबर. आणि ही दृश्य पाहून अंदाज येतो. रिद्धेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलेलं आहे आणि जोगेश्वरीमध्ये आंदोलकांवर पोलिसांचा लाठीचार्ज पाहायला मिळालाय, त्याची ही दृश्य.